So welcome back to our new vlog guys. हा असणार आहे परत विकेंडचा व्लॉग. आम्ही सध्या विकेंड टू विकेंडच व्लॉग करायला स्टार्ट केलं आहे, कारण की आमचं डेली व्लॉगिंग जमत नाही आहे ऑफिस टायमिंग ऑड असल्यामुळे. मी US shift करतो, सोनू आपली IST shift करते. सो बेसिकली आमचा प्लॅन तोच ठरला की विकेंड व्लॉगच शूट करूयात. इथं चिवनी केदार राहतात, मी त्यांना घ्यायला आलो आहे. सो इथून आम्ही चाललो आहे नागोठण्याला आईबाबांकडे. थोडे शेवटचे काही दिवस राहिलेत नागोठण्याला, स्पेंड करायचा आहे खूप सारा टाईम, कारण की आता बाबा रिटायर होतील ऑक्टोबरला, त्याच्यानंतर टाउनशिपला राहता नाही येणार. ती जी काही ग्रीनरी जी मला खूप जास्ती आवडते ती भेटणार नाही, तसं छान वातावरण नाही भेटणार. सो ठीक आहे, चालतंय. ये अरे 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 सगळे झाले चिव, <laughs> कसले भारी आहेत ते. बरी आहे तब्येत?
आणि बरी आहे. मग या चपाती आणली.
चपाती आणली? कधी होणार तुझं लॉगआउट?
जस्ट आत्ता 5 मिनिटं.
फक्त 5 मिनटात. ठीक आहे मग, ठीक आहे, 5 मिनटात असेल तर.
येस,
एक कॉर्पोरेट मजदूर घरी आलेला आहे आणि एक अजून लॉग इन करून बसला आहे.
बसलेलोच आहे अजून.
<laughs> हॅलो आई.
आहे. टेस्ट डिफरन्स ना.
स्वतः आमचा प्लॅन चालला आहे सगळे फोटोज बघायचा, अल्बम जुने काढायचे, फोटो बघायचे, छान फ्लॅशबॅकमध्ये जायचं आहे.
त्याच्यामध्ये हे होतं ग.
इथं सोनू मसाज करते, फूट मसाज माझी करून झालेली आहे. काय सोनू, बरं वाटतंय पायाला?
सगळं त्यातच. मस्त. अगं त्यात एक छान अल्बम आहे आमच्या लहानपणीचा. काय माहिती, ते सगळं त्यातच आहे. आता शेवटी बाबा हा डबा.
मी ठेवतो थोडं.
काय काय म्हणते सोनू आता काय?
ठेव. आता हा केदार बसू. मसाज सेंटर मध्ये.
सोनूचं झालं, केदार बसेल.
अरे, नाशिकला गेलेलो ना, ती लोक मॉल फिरत होते. मला एवढा वैताग आला ना, मॉल दिवसभर झोप नाही, इथं फिर तिथं फिर.
हा, असं होतं ना. हे बस. मस्त वाटतं.
ते चेअर असते ना.
हां हां हां
अरे, पहिले बोलो वन सेशन म्हणजे 10-20 मिनिट्स.
30 मिनिट नाही, 10 200 रुपये.
हां, अच्छा.
400, 1200 रुपये दिले मी तिला त्या दिवशी.
अरे, उठाचं नाव नाही.
हो, 20 मिनिट झाले, मोर 20, मोर 20, अजून 20.
हा. आणि बा असा असं असं बेल्ट डान्स करत होता.
आणि ते लय भारी डेरी ना, अशी अशी हालत होती त्याच्यावर.
आणि पूर्ण ना हातापासून डोकं, मान, पाठ ते आलंच ना.
माझ्याकडे हाय व्हिडिओ.
हा पूर्ण चेअर.
चेअर.
सो गाईज, फोटो बघायचे सगळे.
खजाना.
हा खजाना आहे, मेमरीचा खजाना. आता सगळे मोबाईलमध्ये स्टोअर करतो आपण, पण ही ओरिजिनल मेमरी आहे.
ए, माझ्या बड्डेचा.
जाने दे की या घरात.
तुझ्या बड्डेचे सोने.
आई बघ.
जुना फोटो.
सेम राज.
अरे केदार
केदार आणि दादा.
दादा तरी वाटतोय, प्रवीण तरी वाटतोय, पण तू
कुठला आहे?
मी बोलली ना, केदार तर बिलकुल वाटत नाही लहानपणीचा.
तर गायब.
कसं काय, कुठला फोटो दाखव.
अय्यो.
अय्यो नाही, हेच आहे आता.
ए, या अल्बम मध्ये ना प्रवीण असेलच.
प्रवीण पण आहे. हा.
हे बघ, आतू आणि मी.
बोललेल्या 700 कचोऱ्या.
350 पत्रिका सोनूच्या बड्डेला वाटल्या टाउनशिपमध्ये. तुझ्या बड्डेला काय केलं?
मलाच आठवत नाही.
नाही, ते पहिल्याच झालं एकच आहे.
तिचा पहिला बर्थडे आणि माझा पहिला बर्थडे एकत्र केला आणि माझ्या पहिल्या बर्थडेला कृष्ण
हां
अय बाय, तुझा पाचवा बर्थडे आणि माझा
बनवलेलं.
हा, फर्स्ट बर्थडे.
फर्स्ट बर्थडे मोठा केला.
चिव हे तू आहे ना?
नाही आई ग, तू कुठ.
<laughs> दे दे दे.
दाखव. हा, हीच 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 आहे ती.
अरे त्याला उत्सुकता लागली, तुम्ही काय बघून हसताय?
हे बघ, तुझी बायको कशी दिसायची लहानपणी ते बघ.
इथे ये.
त्याला माहिती आहे एकत्र खेळायचे ते. मी कृष्ण बनलेले आणि बनवलेलं आईने कृष्ण.
दात होते तुला? दात
छान.
पहिला बर्थडे. ही स्कूटर आणि याच्यावर आम्ही महाबळेश्वरला गेलेलो.
स्कूटर
हे बघ, ही मी आहे.
पुढे तू उभी ना? आई कुठे? अच्छा, आई फोटो काढते काय?
हा, ही मी आहे.
हां
चिऊ इथे बघ, आम्ही ती
ही 2 वर्ष
तुला चष्मा होता.
ही बघ.
चिव तू ये, तू येते.
रागावला तू, रागवल्यावर कृष्ण येतो.
ही मधली चिव आहे, समजत पण नाही ग. तर वेगळं वाटतंय पण.
ए, हा फ्रॉक बघ ना, प्रिटी.
हे काकांना फोटो पाठवू दीदी, दे मी पाठवतो.
सगळे स्टेट ना.
हा जो अल्बम आहे हा मी कधीच नाही बघितला आहे.
आसाम सोडून.
हा खूप स्पेशल अल्बम आहे.
मी हा बघितलाय.
आता तो कोणाचा आहे?
हा बघ, हा बघ मध्ये तो दे मला.
कोणाचा आहे?
मी हा बघितलाय बाबा.
कोणाचा आहे तो?
हा एकदम लहान
बाबांचा आहे.
फक्त बाबांचा आहे का?
हा टुर्नामेंट.
अच्छा.
टुर्नामेंटचं नाही. अच्छा.
आई इथे या बरं एकदा, बाबांसमोर बसा. मी फोटो काढतो तुमचा स्नॅपचॅटसाठी, स्नॅपचॅट थंबनेलसाठी.
खुर्चीवर आहे.
आई असं कर, असं असं माझ्याकडे बघ.
इकडे बघा.
तेल लावले.
थांबा.
ब्लॉग नाही फोटो.
ह्या अल्बममधला सगळ्यात पहिला फोटो जो आहे हा आईबाबांच्या लग्नाचा.
आमचं
नको हे टाकू सगळ्या याच्यामध्ये.
असू दे, काय नाही होत, चालेल.
काय नाही होत आई, टेन्शन नाही घ्यायचं. हा सगळ्यात पहिला फोटो. Smooth transition.
कोण?
डान्स डान्स करतो.
दे, ठेवून देते मी परत. दे ना.
फोटो मधले काढले यात फक्त माझे. अयो बाबो, ह्या काय?
हा, कोणते काढले? केदारला दाखव.
ही बघ दीदी.
एक मिनिट बघू.
ये केरळ जाताना गाडी घेऊन गेलो ना.
म्हणजे बायको सोनू. बाबा लग्न कुठे केलेलं तुम्ही?
हा.
गाईज, हे आईबाबांचं लग्नाचा फोटो आहे ज्याच्यात त्यांनी कोर्ट मॅरेज केलेलं. इथे साईन करतायत.
बघितलं हे बघितलं.
गोवा.
दाखव.
गोवा बघितलं.
हा.
हे बघ.
गोवा आणि काश्मीर आहे.
चिऊ आणि सोनू.
तो कुठला आहे?
ही दीदी आहे, ही मी आहे.
हे पण दाखव.
हे कोण आहे खाली? तूच आहे.
हा, तो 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 द्या.
मीच आहे.
तिथेच आहेत फक्त फोटो.
मग आजचा जो फोटो पाहिला तुम्ही मामांचा, त्यांनी हे सगळं हाताने घरी डेकोरेट केलेलं गणपतीचं. मी ओळखतो, थांबा मी ओळखतो. कोण तुम्हाला ओळखायचं ना?
ओळखणारच नाही, शक्यच नाही. बघ तू.
एवढं बोलली जाता.
असं ओळखणार नाही, थांब, ओळखतो ना. अच्छा, मी फक्त दोन साड्या बघतो, बाकीचे पण लेडीज आहेत. धर बरं, मला बघू दे जरा. चेहरा दिसतो ना याचा पण समोर इथे? नाही नाही, थांब. हे वेगळं दिसतं, हे नाही ना? अच्छा, हे आहे. अरे, ओळखू देत नाही आई. काय ओळखत नाही? हे बघ ना.
दाखव इथे. ही आई आहे.
माहिती.
मे बी ब्लॉग मोठा होईल कारण की आमचे फोटो बघणं अजून चालूच आहे. खूप सारे मेमरीज आम्ही कलेक्ट करतोय, फ्लॅशबॅकला जातोय.
हे बघ, हे बघ टायटॅनिक.
सोनू
कसे पण पोस्ट सांगायचे डायरेक्ट.
छान. तुम्हाला मी सोनूचे फोटो दाखवतो.
माझा नाही दाखवणार मी.
खूप छान सुंदर फोटो आलेत.
नाही.
अरे छान आहेत.
फोटो आला ना, कॅमेऱ्यामध्ये प्रॉब्लेम होता.
पूर्ण काश्मीरचा ड्रेस घातलेला आहे त्याच्यात, त्या विषयात आहेत. दे ना बाबा.
अरे काय दाखवण्यासारखे नाही
हां एक मिनिट.
हा ना.
हे बघा किती सुंदर दिसते मी सोनू. आणि काय काय नुसती लाजते. दुसरा दाखव.
दुसरा कोणता आता?
आहे ना अजून भरपूर आहेत. हां
ती बाई आई आहे.
ही आई आहे.
कुठेतरी होईल ते
चिव.
आपण बनवलाच तसा होता की खाली लिहायला.
बॉक्स आणि वर.
माझी सोनू.
तुला आठवते? हा फोटो बघ किती छान आहे.
ही आई बाबा.
स्वतः अगोदर आहे ना
मौत को छुके टक से वापस आ गए वो.
सुरुवातीला.
मला आवडलेला खूप जास्ती खूप खूप सुंदर आलाय फोटो, जो की मला खूप आवडलाय.
अलिबागला. खेळायला समर्थ हो.
जो आहे हा दाखवतो. हा फोटो खूप सुंदर आला.
हे बघ ना, आई बघ ना. माझ्या वांगडा चाल ना गो.
हां कसलं छान आलंय ना. सो या गोष्टीमुळेच ब्लॉग मोठा होणार आहे.
फोटो तिचा एकटीचा.
आणि आम्ही गेलो असतो तर दिला असता तिला मराठीत हाक मारली असती तरी.
किंवा मी दोन दोन अपलोड करेल, पार्ट 1 पार्ट 2 अपलोड करेल. कोणाचा दाखवतो दाखव.
शिव आणि मी.
हां चलो चलो
गणेश, गणेश तूच जा,
गणेशा बाहेर पाय
बाहेर निघा का?
कार काढ ना.
अरे यार मलाच काढायला लागेल का?
रॉकी
रॉकी ओरडतोय.
हो, ते लोक नाही वाटतं
रॉकी.
हे मच्छर केवढे आले ग.
घरात.
सोनू लाव पटकन.
घरात कोण नाही वाटत.
सो बेसिकली आमचा बेसिकच प्लॅन आहे. आम्ही अंबाला जातोय डिनर करायला. चिऊ आणि केदार पुढे पायी गेलेत. आता यांनी गाडीमध्ये लावली, आपण कशी काढायची?
ओ my God,
जागाच नाही.
कोणाची आहे?
सो असा होता आजचा दिवस गाईज. होप सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आमचे सगळे मेमरीज आम्ही ज्या फ्लॅशबॅकला गेलो ते तुम्हाला आवडलं असेल आणि ऑब्व्हियसली आवडणारच, कारण की फ्लॅशबॅकला गेल्याची मजा वेगळी असते, है ना सोनू? सोनूचे फोटो कसे होते? सेमच आहे, काही चेंज नाही आहे, गोडू गोडू तसंच आहे.
आहे चेंज.
ठीक आहे. सो तिने मला लुक दिला आता जस्ट, असं नाही बोलायचं म्हणून.
Cut cut cut.
नाही कट, मी हे टाकणार टाकणार, मी कट नाही करणार. सो भेटतो तुम्हाला आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then bye bye. नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. Bye bye.
Bye.